SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
सोमलिंग तलाव सुशोभीकरण कामाची चौकशी व्हावी, नंतरच ठेकेदाराचे बिल अदा करावे अशी मागणी आम्ही केली होती. मात्र आज आष्टा शहरातील राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या पुढाऱ्यांच्या बुडाला जाळ लागला आहे, त्याचे कारण काय असा प्रश्न उपस्थित करून आमदार जयंतराव पाटील यांनी वाळवा तालुक्यातील इंच न इंच जमीन पाण्याखाली आणली आहे, राजकीय उंची नसणारे साहेबांच्यावर आरोप करीत आहेत असा टोला आष्टा शहर युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष शिवाजीराव चोरमुले यांनी हाणला. पाहुयात शिवाजीराव चोरमुले काय म्हणाले.
आज काल आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आष्टा सोमेश्वर तलावाच्या निष्कृत दर्जे संदर्भात निवेदन दिलं. त्यावेळी आष्ट्यातील पहिले राष्ट्रवादीचे, नंतर भाजपचे आणि नंतर अजितदादा गटाचे पदाधिकारी त्यांच्या बुडाला का जाळ लागला? आज आम्ही प्रशासनाला नगरपालिका व ठेकेदाराची चौकशी व्हावी आणि नंतर त्या कामाचं बिल अदा करावे ही आम्ही मागणी केली होती. पण आज आष्ट्यातील पदाधिकाऱ्यांच्या खरं बुडाला जाळ लागलेला आहे. त्याचं कारण काय? आज खऱ्या अर्थानं ते म्हणतात की ह्या शहराचा आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेबांनी गेल्या 30-35 वर्षामध्ये काय विकास केला? आज सांगायचं जर म्हणलं तर ह्या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं इंच न इंच जमीन ओलिताखाली आणण्याचं काम आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी केलेलं आहे. आज आष्टा शहरामध्ये राजारामबापू बँक असून दे, राजारामबापू दूध संघ असून दे, आज तालुक्यामध्ये काशीगाव शैक्षणिक संस्था असून दे, आज राजारामबापू कारखाना असून दे, आज असे अनेक मोठमोठे व्यवसाय, आज मोठमोठे त्या ठिकाणी उद्योग निर्माण करण्याचं काम, ह्या तालुक्यातील हजारो तरुणांना रोजगार देण्याचं काम आदरणीय आपले नेते आमदार जयंतरावजी पाटील साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे हा तालुका खऱ्या अर्थानं सर्वांगीण विकास झालेला आहे. आज हे म्हणतात की या कामामध्ये भ्रष्टाचार नाही, ह्या कामामध्ये भ्रष्टाचार नाही तर मग तुम्ही आज का प्रेस घेतली? आज काम सुरू असतानाच त्या ठिकाणी मातीच्या ढिगाऱ्यावरती काम चालू आहे. त्या एक दीड फूटच त्या ठिकाणी पिचिंग केलेलं आहे. त्याच्या खाली खरं तर रिंग टाकायला पाहिजे होती आणि मग काम चालू करायला पाहिजे होतं. आज कसलाही दर्जा त्या कामाचा राहिलेला नाही आणि हे म्हणतात ऑडिट केले. आज ऑडिट करणारे ही अधिकारी खऱ्या अर्थानं ऑडिट केले का नाही आम्हाला माहीत नाही, अजून आम्ही चौकशी केलेली नाही, पण ऑडिट केले म्हणतात, त्याचं रिपोर्ट ही चांगलं आले म्हणतात. आज ह्या शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जो निधी येतो तो निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून आलेला आहे निधी.
आणि हे म्हणतात की आम्ही खेचून आणला. आज गेल्या वेळी दलित वस्तीसाठी जे निधी आला होता तोही ह्यांनी वळवण्याचं काम केलं. त्यावेळी मोठ्या प्रमाणात दलित समाजानं ह्यांच्यावरती आष्टा नगरपालिकेच्या समोर त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं. आज खऱ्या अर्थानं हे काय म्हणतात की महाराष्ट्रामध्ये आमच्या नेत्यासारखा नेता नाही की स्वखर्चातून त्या ठिकाणी कामं करत्याला. आज मला सांगायचं आहे की ह्यांचा नेता पहिला राष्ट्रवादीमध्ये होता, नंतर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात भाजपमध्ये गेला, नंतर विधानसभेला तिकीट मिळालं नाही म्हणून नंतर अजितदादा गटांच्या मध्ये सामील झाला. त्यावेळी ह्यांना माझ्या माहितीप्रमाणे ह्या तालुक्यात 150 ते 200 कोटीचं कर्ज त्यांच्या उद्योग समूहामध्ये होतं. ते कर्ज भाजपच्या सरकारच्या काळामध्ये त्यांनी आज कर्ज त्या ठिकाणी ते नील केलं आणि आज या शहरामध्ये ते वेगवेगळ्या ठिकाणी विकास करायला लागलेत म्हणतात. ह्याला पैसा आला कुठून? 150-200 कोटी रुपये कर्ज होतं. आज रस्ते असून दे, गटारे असून देत, समाज मंदिरं असून देत, अनेक समाज मंदिराचं कळस उभा करण्याचं काम स्वखर्चानं चालू आहे. आज हे काम कशा पद्धतीने चालू आहे की आष्ट्यामध्ये गेले 2 ते 3 वर्ष झालं जो निधी येतोय तो निधी मधून 15 ते 20% त्या ठिकाणी हे कमिशन खाण्याचं काम करतात आणि त्यामधून ह्या शहरामध्ये विकास चालू आहे. आज 102 गावाचा तालुका आहे. आज इतर ठिकाणी कुठं तुम्हाला स्वखर्चातून विकास दिसतोय का बघा, पण आष्ट्यातच कसा दिसतोय. आज इतर ठेकेदारांनी गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जे कामं चालू केलते त्या कामामध्ये ते ठेकेदार सपकाळ वगैरे तेच ठेकेदार ते म्हणत होते की ह्यात भ्रष्टाचार झालाय, निष्कृत दर्जाचं काम आहे म्हणून तिने ते काम बंद पाडलं. आणि आज तेच ठेकेदार सगळं काम टोटल आष्टा शहरात तेच ठेकेदार करत आहेत. आज काम कशा पद्धतीने मग दर्जेदार झालं? आज 10-10% बिलो जाऊन ह्यांचं 15% कमिशन देऊन आज हे काम करतात. त्यामुळे त्यांना परवडत नसल्यामुळे ते काम त्या ठिकाणी निष्कृत दर्जाचं होत आहे. अराजकता माजवण्याचं काम ह्यांच्या नेत्यांनीच केलेलं आहे. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा फायबरचा बसवून त्या ठिकाणी कुठल्याही शासकीय कार्यालयाच्या परवानगी न घेतल्यामुळे तो पुतळा ही काय म्हणजे चांद सूर्य असो तर का तो पुतळा राहणार. फक्त राजकीय हव्यासापोटी त्यांनी तो फायबरचा पुतळा बसवला आणि प्रशासनानं कुठलीही त्या ठिकाणी परवानगी नसल्यामुळे छत्रपती महाराजांचा पुतळा हटवण्याचं काम केलं. ते कारणीभूत छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याचं पाप खऱ्या अर्थानं ह्या निशिकांत पाटलांनी केलेलं आहे. तुम्ही म्हणताय आता 5,500 झाडं लावणार आहे, पण ती झाडं कत्तल करण्याची तुम्ही परवानगी घेतली होती का? आज भयंकर त्या ठिकाणी झाडं मोठ्या प्रमाणात होती, त्याची कुठलीही परवानगी न घेता त्या झाडांची कत्तल केली आणि आज उद्या म्हणायचं आम्ही 10,000 झाडं लावणार आहे, ह्याला काही तथ्य नाही. आज खऱ्या अर्थानं नैसर्गिक ढाचा मोडून त्यांनी कृत्रिम त्या ठिकाणी तलाव बनवण्याचं काम होतं. आज आष्टा शहरातील कुणाचीही त्या ठिकाणी मागणी नसताना फक्त ह्यांचं आणि ह्यांच्या बगल बच्चांचं पोट भरावं आणि टक्केवारीतून भरमसाठ माया ह्यांनी गोळा करण्याचं काम केलं. तुम्ही सांगा, आज तुम्ही चॅनलच्या माध्यमातून आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी काम करताय, ह्याला जमीन किती आहे का? ह्याच्या पाठीमागे काय 10-20 एकर जमीन आहे का? वेगवेगळे मोठे व्यवसाय आहेत. आज 2 नंबरच्या धंद्यावर हे राजकारणात पडला आणि त्या ठिकाणी आज कोट्यवधीची माया ह्या ठिकाणी गोळा करण्याचं काम खऱ्या अर्थानं आणि ह्या शहरातील जनतेची दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे. सोमलिंग तलावाचं काम शिंदे साहेबांचं स्वप्न असेल, पण त्यावेळी मला काय तर ते उपनगराध्यक्ष
नबू देवळे.
हां नबू देवळे साहेब, नबू देवळे साहेब यांनी ते काहीतरी काम भरलं होतं, पण कर्ज काढून म्हणल्यानंतर शिंदे साहेब म्हणले हे काम आपण नंतर योजनेत कुठल्या तर बसवूया आणि मग काम करूया. आज कर्ज काढून फक्त ठेकेदार आणि ह्या पदाधिकाऱ्यांची खरं पोट भरण्याचं काम, त्यामुळे हे कर्ज काढण्याचं काम केलेलं आहे.
ते आपले नबू देवळे साहेबांनी ते हे घेतलेली होती की अर्बन डेव्हलपमेंट UD6 म्हणून योजना आहे, ती शहरी विकासासाठी मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट करत असते. तर ते 100% भारत सरकारकडं कर्ज घेतलं जातं आणि त्याचा बोजा हा नागरिकांच्या अनाठाई पडत असतो. प्रत्येक नागरिकाचं आष्टा शहरातलं कर्तव्य आहे किंवा ते असं आपण कर भरतो आणि कर भरायचं आणि त्याच्यावरती व्याज आकारलं जातं, ते व्याजानं रक्कम भारत सरकारकडं घेतली जाते. आणि ते UD6 योजना जी आहे त्या अंतर्गत फार थोडी कामं होतात. आणि आता आपण आदरणीय शिंदे साहेबांचा उल्लेख केला ही वस्तुस्थिती आहे. शिंदे साहेबांनी ॲक्च्युअली तो प्रस्ताव तयार केला होता 2017 साली. तो प्रस्ताव तिथं काय कारणामुळे थांबलेला होता, पण त्यांनी घेत असताना UD6 या योजनेतनं घेतला नव्हता. तर 100% ते कर्ज शासनाच्या निधी जो आहे ते शासनाच्या ह्यानं मिळावं ह्यासाठी केलं होतं, कर्जाचा त्यात विषय काय नव्हता. पण आत्ता जी ही योजना आहे ती UD6 योजना आहे, त्याचं 100% केंद्र सरकारकडं रक्कम घेतल्यामुळे त्याचं व्याज आपल्याला भरावं लागतं आणि तो नाहक भुर्दंड नागरिकांच्या आष्टा शहराच्या वरती पडतोय. आणि त्यासाठी जे ही योजना आहे ती योजना आष्ट्यासाठी नको असं शिंदे साहेब म्हणत होते, कारण त्याचं व्याज हे भरलेलं होतं. आणि ह्याच्यात अतिरिक्त नबुदेवळे साहेब असतील आणि तत्कालीन त्या ह्याच्या टॉयलेटची बांधलेली होती वड्यावरती, त्या योजनेतनं शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की परत ह्या योजनेतनं पैसे घ्यायचे नाही.
कमिशन आम्ही घेतोय. खरं तर आज जो निधी येतोय तो निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून भाजप म्हणजे गेल्या वेळी भाजपमध्ये होते त्यावेळी काय म्हणत होते, राज्यामध्ये देशामध्ये सरकार आम्ही, त्यामुळे कुणीही कामं भरायला नाहीत. काही ठेकेदारांनी कामं भरली होती, त्यांच्या घरात जाऊन त्या ठिकाणी त्या ठेकेदारांना धमकवण्याचं काम ह्या पदाधिकाऱ्यांनी केलेले आहेत आणि हेच कमिशन खात्यातून आमच्यावर आरोप करतात. आज हे म्हणतात जयंत पाटील साहेबांनी काय केलंय, ह्या डोंगरावडा विकास साहेबांनी केलेला आहे. आज ह्यांच्या नेत्याला खरं तर एक उद्योग समूह चालवता आलेला नाही. आज माझे शेजारी असून देत, माझे अनेक मित्र असून देत, गेले 10-10 महिन्याचा पगार त्यांचा त्या कर्मचाऱ्यांचा हिने खाल्लेला आहे आणि त्या कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी काम सोडलेलं आहे. आणि हिने म्हणतात साहेबांनी काय केलं. साहेबांनी आज एवढा मोठा डोंगरासारखा उद्योग समूह त्या ठिकाणी निर्माण केला, पण कधीही एक महिना सुद्धा लावून दिला नाही की पगार मागं पुढे करायला. आज पगार विना त्या ठिकाणी त्यांच्या कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी काम सोडलेलं आहे. रीतसर आम्ही मग काय आहे ते आता जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन दिलेच. आज डोंगरावड्या मातीवर आज कसली त्या ठिकाणी रिंग बी टाकलेली नाही, 1-1.5 फूट पिचिंग केले आणि त्या पिचिंगवर काम चालू आहे. हे काम किती दिवस टिकणार आहे?
पण ती माती चोरीचा
आता येत्या काळामध्ये करणारच आहे. डोंगरावडा ढीग होता त्याचा आता ते पलीकडल्या बाजूला त्यांनी म्हणतात की थोडी माती टाकल्या, पण ढीग ऍक्च्युअली किती होता, डोंगरावडा मोठा ढीग होता. ती माती विकण्याचं काम हे यांच्या पुढाकारानंच झालेलं आहे.
त्या सोमलिंग तलावाचे आम्ही आता कसं आहे, ह्या सामान्य जनतेचं किंवा ह्या म्हणजे आम्ही जे पदाधिकारी जे आहे म्हणा, आम्हाला तिथे जाऊन बघण्याचा आम्हाला अधिकार आहे, त्याच्याबद्दल काय अडचण नाही. पण आम्ही ज्यावेळी तिथनं त्यांना जे काय मुलाखत झाली, परत आम्ही कलेक्टरना ज्यावेळी निवेदन दिलं, मला एक सांगायचं आहे त्यांना की नामदार जयंत पाटील साहेब, आमदार जयंत पाटील साहेब जे आरोप जे करतात ती त्यांची लायकी नाही, ही पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, गेले 3 वर्षे झाले हे प्रशासक खुर्चीवर बसलेलं आहे. हे सगळं काम, हे लक्षात घ्या, निधी आणण्याचं काम किंवा जे काय वरून खेचून म्हणताय ना तुम्ही, निशिकांत दादाने आमच्या स्वतःने स्वतःच्या ह्याच्यात बांधले किंवा निधी त्यांनी आणला, तर हा त्यांनी निधी आणलेला आहे. हे प्रशासक जर असताना त्यांनी ते निधी आणते म्हणतात, पण हे काम आहे ते सगळं प्रशासनाचं आहे. प्रशासनाने तिथं जाऊन निष्पक्ष बांधकाम किंवा काय झालंय काय, मला काय म्हणायचं आहे मुळातच म्हणजे हे तुम्ही जे आज तुम्ही स्टेटमेंट देताय, रीतसर आम्ही गेलो कलेक्टरकडे, बाबा आमची बघण्याची एक जबाबदारी आहे तिथं. बघितल्यानंतर आम्ही कलेक्टरना पत्र दिल्यानंतर त्याचा काय असेल ते सोक्षमोक्ष होईल. पहिला मुद्दा मला सांगायचं काय आहे, प्रशासक नेमला असताना, प्रशासक बसला असताना तुम्ही जाऊन म्हणजे तुमची ह्या टक्केवारी असल्याशिवाय तुम्ही आज ते स्टेटमेंट देताय का हो? तुमचा समज काय, तुमचं सरकार भाजप केंद्रात आहे राज्यात आहे म्हणून तुमचा काय म्हणजे आरेचा किंवा इतरांना सगळ्यांना डावलून किंवा आम्हाला त्या टक्केवारी गावत्या म्हणून, लक्षात घ्या. मला एक सांगण्याचा उद्देश काय आहे, ते काम आहे ते प्रशासकाचं आहे. झाडं कत्तल असणे, आधी तुम्हाला सांगतो तिथं निकृष्ट झालंय की नाही त्याचं स्टेटमेंट शिवून घ्यायचं, ही त्यांची मोठी जबाबदारी, ही ह्यांची नाही.
सोमलिंग तळाच्या आता त्यांच्या बुडात जाळ का लागला आम्ही आरोप करतोय म्हणून, पण आरोप असा केलाय की बाबा यात भ्रष्टाचार, आता ते म्हणतात भ्रष्टाचार, पण तिथं काम निकृष्ट आहे ना. आम्ही काय असं बाबा तिथं भेगा पडलेलं बघितल्यात, फोटो काढली, कामकाज आता पिचिंग 1.5-2 फुटा वाजते, ते उद्या पावसाळा काढणार किंवा ह्यानं ते खचून जाणार. दुसरी गोष्ट, हे काम त्या प्रशासकाचं आहे, ह्या बोलबच्चनचं नव्हे. सत्य जर ती असली तिथं वरती तर प्रशासन असल्यामुळे त्या बच्चनचं हे काम नव्हे स्टेटमेंट देणे, हा पहिला माझा आरोप आहे. आमचे नेते गेले 35 वर्षे ते 40 वर्ष झाले राज्याचं नेतृत्व करतात, अगदी सूक्ष्मदर्शी असा कारभार आहे, त्यांच्यावर आजही कुठल्याही पद्धतीचा आरोप नाही. आणि हा बच्चन म्हणतो हे सर्व हे जे करतात तो कारखान्यानं करतात, तेवढी बोलण्याची आपली लायकीही सुद्धा नाही. तुम्ही जे पक्ष बदलून बाप बदलून सत्तेसाठी ह्या पैसे खाण्याच्या मार्गासाठी तुम्ही जी इथं आलाय इथंपर्यंत तुमची देणी तुम्हाला एक तुमची संस्था चालवता आली नाही, ती संस्थेला ओपनिंग किंवा ती काढण्याचं इतपत तर साहेबांचं मार्गदर्शन आहे त्यांना, एवढं त्यांनी समजून घ्यावं. तो नेता तिथं आहे त्यांचा, आणि ह्या बोल बच्चननं एवढं स्टेटमेंट द्यायची ही जी गरज नाही का, ह्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासक आहे. हा म्हणजे काय आष्ट्याचा मालक नव्हे, जिथं आहे पात्रतेत राहावा, पात्रतेत राहिला तरच तुम्ही ह्याच्यात राहशीला. आम्हाला संयम सोडायला लावू नका. आमचा नेता फार फार दुरुस्त आहे, त्याच्यावर जर कलंक लावायचा जर प्रयत्न केला जशास तसं उत्तर. आणि तुमचा फोलकोल, तुम्ही म्हणता आम्ही कागद घेऊन बोलतोय, हे बघा आम्ही सुद्धा कागद घेणार. आम्ही रीतसर कलेक्टर साहेबांना पत्र ते निवेदन दिलेलं आहे, काम त्यांचं त्यांना सीओना फोन येतील, ते जाऊन तिथं पाहणी करतील ना, ह्यानं स्टेटमेंट द्यायची ह्याची काय लायकी आहे तिथं जाऊन स्टेटमेंट द्यायला आणि आमच्या नेते बोलायला लायकी असावी लागती. आपली पात्रता किती, आपली उंची किती, त्याच्यावर आपण बोललं पाहिजे. मला सांगण्यात तात्पर्य काय आहे, ज्यांचं काम आहे प्रशासक बसले त्यानेच त्यांनी त्याची उत्तर द्यावे. आम्हाला म्हणतात आम्ही जर भ्रष्टाचार करतो खातो पैसे तर आमचा ते सोमलिंग, ह्या सोमलिंगानंच तुम्हाला तिथं स्टेटमेंट द्यायला बोलवलं. मला सांगण्याचा उद्देश काय आहे की तुम्हाला तुम्ही भ्रष्टाचारी आहे, टक्केवारी खाता, तुमच्या आणि काय काय पोलखोल आहे ते आता निघत जातील, काढणार, त्याच्याबद्दल काय अडचण नाही, कागदोपत्री निघेल, त्याची काय अडचण नाही, त्यांना आम्ही तुमचं आश्वासन देतोयच. पण तुमची राख होणार आहे आमची, आम्ही ह्यात आता गावतोय म्हणून त्यांनी स्टेटमेंट द्यायला येतात, ते तुमचा अधिकार नव्हे. अधिकार फक्त हा जे खुर्ची सीओ बसलेत ना त्यांचं त्यांनी ते सांगायचं असते, एवढंच मला सांगायचं यातून.